जय श्रीकृष्ण मंडळी. बघा, तीन लेक्चर झालेले आपले. पहिलं कोणतं होतं? भारत स्थान आणि विस्तार. दुसरं हिमालय पर्वतरांगा, सर्व काही बघितलेले आहे. आणि काल आपण बघितलं हिमालय पर्वतरांगामधील चौदा उंच शिखर, आठ हजारी म्हणतात त्यांना. काय म्हणतात? आठ हजारी. आणि काल आपली जी लाईव्ह सिरीज झाली त्याच्यामध्ये बघितलं तुम्ही किती प्रश्न येतात तर, ठीक आहे. तसंच याच्यामधला एक प्रश्न आला होता काल लाईव्ह सिरीजमध्ये, आठवतो कोणाला कोणता होता? सिक्कीम चायना जोडणारा कोणती पास होती? पास म्हणतात त्याला, किंवा आपल्या मराठी भाषेत आपण त्याला काय म्हणतो? खिंड. ठीक आहे. तर अशा ज्या मेन मेन खिंडी आहे, जास्त नाही सोळा सतरा आहे तेवढ्या बघायच्या. तशा जर लोकली विचार केला तर लोकली भरपूर आहे. आता लोकली कशा, आता जर आपण सह्याद्रीमध्ये बघितलं घोडखिंड, बरोबर आहे, पावनखिंड, अशा लोकली भरपूर आहे, तुम्ही विचारही करू शकत नाही, शंभर दीडशेच्या वर आहे लोकली. पण ज्या पॉप्युलर आहे की ज्या मोठ्या प्रदेशांना जोडतात, जसं की जम्मू काश्मीर, काश्मीर लद्दाख, अशा ज्या हायली इम्पॉर्टंट आहे पेपरसाठी तेवढ्याच आपण बघणार आहे. त्याच्यामधली पहिली बघूया आपण आता जम्मू काश्मीर. काय बघूया? जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमधली पहिली जी खिंड आहे ते बनिहाल. कोणती? बनिहाल पास. बनिहाल पास. आता मी जास्त वेळेस रिपीट करणार म्हणजे तुमच्या माइंडमध्ये तो शब्द घुमत राहणार की हे एक खिंडीचं नाव आहे म्हणून. बनिहाल. बनिहाल कुठे? पीर पंजाल. आता पीर पंजाल कोणत्या हिमालयामध्ये? पंजाब हिमालयामध्ये, बरोबर. आठवतं? पंजाब हिमालय कोणत्या दोन नदींच्या मध्ये आहे? सिंधू आणि सतलज. Very good. Jammu प्रदेश आणि काश्मीरला जोडते. कोणाला जोडते ती? जम्मू आणि काश्मीर. सरळ सरळ. जास्त डीपमध्ये नाही प्रश्न येणार तुम्हाला. तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट प्रश्न असाच राहील, कोणत्या राज्यामध्ये आहे, किंवा जर एखादा प्रदेश जोडणार असेल तर कुठे जोडेल ते? जम्मू आणि काश्मीर. इथे बघू शकता बघा, हा एक टनेल आहे. टनेल म्हणजे बोगदा. याचं नाव कोणी सांगू शकतं का? हे काही इथंच दिलेलं आहे, जवाहर टनेल. कोणता? जवाहर. या जवाहर बोगद्यामुळे वर्षभर इथे वाहतूक पॉसिबल आहे. आता याच्यामुळे काय झालं, या दोन याच्यामधली जी वाहतूक अं, आपण म्हणतो ना, काय म्हणतो आपण त्याला, बर्फवृष्टी, बरोबर आहे. त्यामुळे या याच्यामधली वाहतूक थांबून जायची. आता थांबणार, आता थांबेल का ती वाहतूक? नाही, कारण काय तो बोगदा केलेला आहे त्यांनी. ठीक आहे. आणि याचं उद्घाटन कोणी केलेलं असेल तुम्हाला माहिती आहे. नेक्स्ट कोणती पास आहे पहिली? बनिहाल खिंड. कुठे? पीर पंजालमध्ये, जम्मू आणि काश्मीरला जोडते. आणि कोण, आता जर तुम्हाला असं विचारलं की जवाहर बोगदा हा कोणत्या खिंडीमध्ये आहे, तर मग बनिहाल. प्रश्न कसाही विचारू शकतात. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी, प्रश्न नाही, प्रश्न सुरू आहे आपला. नेक्स्ट टॉपिक आपला Zoji La Pass, जोजिला खिंड, ग्रेट हिमालय. ग्रेट हिमालय म्हणजे मराठीमध्ये हिमाद्री किंवा बृहद हिमालय. ठीक आहे.
कुठे ती? श्रीनगर, कारगिल आणि लेह. लेह कुठे? लद्दाख. म्हणजे सरळ सरळ कोणाला जोडून राहिली ती? श्रीनगर आणि लेहला. म्हणजे जम्मू काश्मीरचा जो केंद्रशासित प्रदेश आहे त्याला कोणाशी जोडून राहिली? लेहच्या, म्हणजेच कोणाच्या? लद्दाखच्या केंद्रशासित प्रदेशाला. लद्दाखसाठी जीवनवाहिनी, बरोबर आहे. भारतामधून ज्या काही गोष्टी, खाण्यापिण्याच्या गोष्टी म्हणा, ज्या काही मेडिसिन्स आहे, आता तुम्ही हा विचार करत जा कधी कधी की तिकडे काही प्रोडक्शन हाऊसेस नाही आहे. आपल्याकडे आता समजा पॅरासिटामॉल आहे, बरोबर आहे, अँटीबायोटिक्स आहे, खोकल्याच्या औषधी, सगळ्या गोष्टी इथून तिकडे पाठवावं लागतील ना, बरोबर आहे का नाही? फॅक्टरीज ज्या असतात त्या कुठे असतात? मोस्ट पॉप्युलेटेड सिटीजमध्ये. म्हणून तुम्हाला मुंबई साईड, मुंबई पुणे साईडला सर्वात जास्त फॅक्टरीज दिसतील, आपल्या इकडे दिसणार नाही. का? प्रोडक्शन रेट जास्त आहे, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट तिथून एक्सपोर्ट व्हायला सोपं. त्या ज्या ज्या ठिकाणच्या काही काही प्रसिद्ध गोष्टी, समजा एखादी गोष्ट महाराष्ट्रातच बनते, ठीक आहे, कुठे बनते? महाराष्ट्रात. महाराष्ट्रातून लद्दाखला पाठवायची, कुठे पाठवायची? लद्दाखला. एखादा रस्ता लागेल ना, ठीक आहे. तर श्रीनगरपर्यंत पोहोचल्यानंतर लद्दाखला जाण्यासाठी कोणती खिंड आहे? Zoji La Pass, ठीक आहे. इथं बघू शकता श्रीनगर कुठून जाते ती? कारगिल आणि लेह, बघू शकता, ठीक आहे. आता हे तर राहणारच. तिथे काय असतात? हिमालय पर्वत. हिमालय पर्वतमुळे सर्वात मेन काय राहणार तिथं? बर्फाचा अडथळा येणारच. अशा अशा व्हेकलनं, आता ही रियालिटी बरं, पूर्ण असे व्हेकल असते समोर, रस्ता मोकळा करून द्यावा लागतो. इथे लिहिलेलं आहे बी आर ओ. काय लिहिलेलं आहे? बी आर ओ. कोणी सांगू शकतं? थोडंसं बरोबर सांगितलं तुम्ही, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. पोरो याच्याही जागा येतात, ठीक आहे, तुमच्यासाठी सांगते पोरो, याच्याही जागा येतात. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सारख्या बी आर ओ पण एक डिफेन्स सिस्टीम आहे. तशीच कोणती? डी आर डी ओ, ISRO, या सर्व गोष्टीच्या ऑर्डिनन्स फॅक्टरी, या सर्व जे गव्हर्नमेंटचे पेपर हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, यांचेही फॉर्म भरायचे, यांचाही अभ्यास करायचा, ठीक आहे. नेक्स्ट लद्दाख. कोणता रिजन? लद्दाख. लद्दाखची राजधानी लेह, बरोबर. याच्यातल्या रणनीतिक शब्द वापरलेला आहे इथं, का वापरला असेल हा रणनीतिक? रणनीती कुठं ऐकलेले तुम्ही? इतिहासामध्ये, बरोबर. रणनीतिक म्हणजे हा जो लद्दाखचा प्रदेश आहे आपला, हा भारताच्या आणि पाकिस्तान आणि चीनच्या ज्या सीमा आहे त्या सीमेला लागलेला आहे पूर्ण. त्याच्यामुळे इथल्या ज्या खिंडी आहे त्या रणनीतिक आहे. कशा? घोडखिंडीसारख्या, ही पूर्ण काय करू शकते? युद्धाच्या पातळी रोखू शकते. अशा पहिले तुमची उमलिंगला खिंड किंवा उमलिंगला पास, ही कशासाठी प्रसिद्ध आहे? जगातील सर्वात उंच मोटर वाहन चालवणारी खिंड. म्हणजे सरळ सरळ जगातील सगळ्यात उंच, तिथं ड्रायव्हिंग जर होत असेल सर्वात उंच ठिकाण तर ते कोणतं आहे? इथं दिलेलं आहे बघा, उमलिंगला पास. अल्टिट्यूड दिलेलं आहे, ॲटिट्यूड नाही तो, अल्टिट्यूड आहे. इथं बघा दिलेलं आहे world highest notorable road, motorable, notorable नाही मोटरेबल. दा आता उंची दिलेली त्याची तुम्हाला एकोणावीस चोवीस फूट. आता थोडंसं हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, कारण ही गोष्ट स्पेशल असते वर्ल्डमध्ये, त्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, पाठ नाही करायचं, रिव्हिजन करत चालायचं, रिपीट रिपीट. आता आपलं चौथं लेक्चर चालू आहे, सहा लेक्चर झाले आपले, मस्त वीकली एक रिव्हिजन मारायची सहा लेक्चरला. ठीक आहे, किंवा आपणच एक रिव्हिजन ठेवू सातव्या लेक्चर, सातवं लेक्चर रिव्हिजन रिव्हिजन ठेवत जाऊ आपण, म्हणजे डबल डबल तुमच्या सगळ्या गोष्टी काय होईल, क्लिअर होऊन जाईल. भारत आणि चीन कोणत्या सीमेच्या दृष्टीने महत्वाची ते? भारत आणि चीन. जर तुम्हाला विचारलं तर लेह आणि डेमचोक सेक्टर जोडते, हा चायनामधला भाग आहे. ठीक आहे, म्हणजे अक्साई चीन जो म्हणतो आपण त्याच्यामधला तो भाग आहे. एवढं डीपमध्ये कोणी विचारणार नाही, याच्यामध्ये फक्त दोनच गोष्टी विचारण्यासारख्या आहे मेनली. जगातील सर्वात उंच मोटर जिथे चालते मोटरेबल, आणि कुठे? लद्दाखमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट कोणती आहे? नेक्स्ट खारदुंगला. ठीक आहे, खारदुंगला खिंड लेह ते नुब्रा व शोक खोरे जोडते. कोणते खोरे? नुब्रा आणि शोक. खोरे म्हणजे काय रे? नदीने वाहून आणलेला जो गाळ आहे त्या प्रदेशाला काय म्हणतो आपण? खोरे. ठीक आहे, सियाचीन हिमनदी पुरवठ्यासाठी महत्वाची. सियाचीन हिमनदीने, हा सियाचीन ग्लेशियर आहे, बरोबर आहे, ग्लेशियरमुळे त्यांनी हिमनदी टाकलं, ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करताना ए आयने. सरळ सरळ आपले जे सैनिक सियाचीनला उभे राहतात, तिथं जे आपल्या देशाची रक्षा करतात त्यांच्यापर्यंत रसद पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत वेपन्स पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत ज्या काही त्यांच्या अन्न वस्त्र निवारा सगळ्या गोष्टी पोहोचवणं, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची खिंड कोणती आहे? खारदुंगला. ठीक आहे, भारतीय इथं दिलेलंच आहे सर, भारतीय लष्करासाठी रान रणनीतिक मार्ग. ठीक आहे, कुठे आहे ती? लद्दाखमध्ये. ठीक आहे, लद्दाखमध्ये नुब्रा व्हॅली आणि शोक व्हॅली. आता सियाचीन ग्लेशियर आहे त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची, नुब्रा व्हॅली आणि शोक शोक व्हॅली म्हणजे अजून दोन गोष्टी क्लिअर झाल्या तुमच्या, की नुब्रा व्हॅली, व्हॅली म्हणजे काय? दरी, दरीसारखा प्रदेश असतो. ठीक आहे, व्हॅली आणि शोक व्हॅली ह्या कुठे आहे? लद्दाखमध्ये. ह्या व्हॅलीवरती पण प्रश्न येतो, ही फेमस आहे जरा नुब्रा व्हॅली लक्षात ठेवा. का फेमस आहे माहिती आहे का? इथे सर्वात जास्त कॉन्ट्रोवर्सी होते, कळालं ना तुम्हाला? नुब्रा व्हॅली, शोक व्हॅली, कोणती पास आहे ती? खारदुंगला. ठीक आहे, मागची कोणती होती आठवतं का? मागची मागची उमलिंगला, बरोबर आहे, असेल काहीतरी. ठीक आहे, जम्मू काश्मीरमध्ये किती होत्या मेनली? दोन. आता इथं किती झाल्या? दोन. आता याच्यातली आपण तिसरी बघूया, काराकोरम. कोणती? काराकोरम. काराकोरम पास, काराकोरम खिंड, तिचं पण एक वैशिष्ट्य आहे, जो प्राचीन रेशीम व्यवसाय व्हायचा. कोणता? प्राचीन रेशीम व्यवसाय व्हायचा भारत आणि चीनमध्ये, तो इथून व्हायचा. लडाख आणि झी, आता ही महत्वाची आपल्याला, कारण ही चीनला जोडून राहिली. कोणाला जोडून राहिली? चायनाला.
ठीक आहे. ऐतिहासिक व्यापारी महत्व हिला एक छोटीशी हिंट आपल्याला आन्सर देऊन टाकते कधी पण, लक्षात ठेवायचं. काराकोरम पास जगातली सगळ्यात उंच पर्वतरांग जरी विचारलं तरी कोणती आहे? काराकोरमच आहे. का? पर्वतरांग येते आणि उंच शिखर कोणतं आहे? के टू भारतातलं. ठीक आहे. आणि जगातलं उंच शिखर माउंट एव्हरेस्ट, त्याची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि के टूची उंची आठ हजार पाचशे शहाऐंशी. तुम्हाला मी ते सांगितलं, सॉरी आठ हजार सहाशे अकरा. आणि कांचनजंगाची उंची आठ हजार पाचशे पंच्याऐंशी. ते तुम्हाला जे अठ्ठ्याण्णव आणि पंच्याण्णव मध्ये जे कन्फ्युजन होतं ते आता दूर करायचं. काय लक्षात ठेवायचं? आठ हजार पाचशे शहाऐंशी. ठीक आहे. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश राजधानी, हिमाचल प्रदेशची राजधानी शिलाँग. नक्की नक्की ना? बर, शिमला आहे का? शिलाँग आहे का शिमला आहे? शिमला आहे ना रे, बरोबर आहे ना? नक्की का? हा, हे बघा बरं, छोटे छोटे प्रश्न विचारतो तर कन्फ्युज होता तुम्ही, हे कन्फ्युजन झालं पाहिजेत नाही. शिमला असेल, बरोबर आहे. हम्म. त्याच्यानंतर ही पण एक फेमस गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण इथे पण अटल बोगदा तयार केलेला आहे आपल्या भारत सरकारने. ठीक आहे. रोहतांग खिंड, कोणते खिंड? रोहतांग खिंड कोणाकोणाला जोडते? कुल्लू आणि लाहोल स्पिती हे खोरे, लाहोल स्पिती व्हॅली आणि कुल्लू व्हॅली. आता परत इथं दोन गोष्टी अजून क्लिअर झाल्या आपल्या, की कुल्लू व्हॅली आणि लाहोल स्पिती व्हॅली ह्या कुठे आहे? हिमाचल प्रदेशमध्ये. हे का महत्वाचं आहे ह्या गोष्टी? कारण इथे आपलं एक या गोष्टी भारताचा ग-, गौरव वाढवतात. काय वाढवतात? गौरव. गौरव म्हणजे काय? इथे आपण अटल बोगदा तयार केलेला आहे. अशा हिमालय पर्वतामध्ये समजून घ्या, हिमालय पर्वतामध्ये असे बोगदा तयार करणं खूप धोकादायक किंवा अत्यंत कठीण काम मार-, मानलं जातं. का बरं? काल सांगितलं मी तुम्हाला, हिमालय कशाने बनलेला आहे? बर्फाने नाही. वलय पर्वत बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये दोन प्रकारचे खडक आहे. कोणते कोणते? पट्टाश्मी आणि कनाश्मी, बरोबर? काल सांगितलं ना तुम्हाला. तर ते खडक फोडून जाणं पॉसिबल नसतं, कारण ते पट्टाश्मी खडक लवकर फुटत नाही. म्हणून हिमालयामध्ये भूकंप होत नाही. पण जर झाला, काय पण जर भूकंप झाला तर तो सर्वात भयानक भूकंप राहील. कळालं का तुम्हाला? ठीक आहे. हिमालयामध्ये भूकंप होण्याचं कारण काय, न होण्याचं कारण काय? जास्त खोलवर येते. काय असतं त्याचं केंद्रबिंदू खोलवर असतो, कारण दोन प्लेट कशा गेलेल्या आहे. ठीक आहे. भारत म्हणजे जगामध्ये डेली भूकंप होतात बरं, ही गोष्ट माइंडमध्ये ठेवा. डेली नॉर्मल नॉर्मल भूकंप होतात. त्यांची रिस्टे रिस्टर स्केल असतं भूकंप मोजण्याचं युनिट माहिती आहे तुम्हाला?
खूप नॉर्मल नॉर्मल डेली भूकंप होतात, वन रिस्टर स्केल, दोन रिस्टर स्केल, आपल्याला ते जाणवत पण नाही. ते जाणवण्यासाठी तुम्हाला असा ग्लासमध्ये पाणी ठेवावं लागेल आणि चेक करावं लागेल, त्याला लहर येते. काय येते? लहर. तेव्हा समजून जायचं की सिस्मिक वेव्ह चालू आहे जमिनीवर. अशा सिस्मिक वेव्ह हिमालयामध्ये भरपूर चालू असतात आणि म्हणून वर्षातून एखादी भूकंपाची न्यूज तुम्ही ऐकताच हिमालयामध्ये, ऐकलेलीच असेल, नेपाळ वगैरे इकडे तिकडे भूकंप होतात. आता जे पर्वतरांगा असतात ना, अशा पर्वतरांगा बनलेल्या, तिथला भूकंप डिव्हास्टेटिंग असतो. डिव्हास्टेटिंग म्हणजे सर्वात भयानक. कळालं? कोणता बोगदा आहे? अटल बोगदा. Rohtang Pass, रोहतांग खिंड कुठे आहे? कुल्लू आणि लाहोल स्पिती खोरे, आणि ह्या दोन्ही कुठे आहे? हिमाचल प्रदेश. ठीक आहे. नेक्स्ट, बारालाचा ला खिंड. ठीक आहे, नाव बघा किती मस्त आहे. मनाली आणि लेह मार्गावरील. कुठं? मनाली आणि लेह. ठीक आहे. हिमाचल प्रदेश आणि लद्दाखला जोडते. कोणाला जोडते? हिमाचल प्रदेश आणि लद्दाखला. ठीक आहे, एवढं काही इम्पॉर्टंट नाही त्याच्यामध्ये, हे बघून घ्या. बघितलं असेल कोणत्या एखाद्या फिल्ममध्ये तुम्ही या सीन बघितलं असेल ना. त्याच्यानंतर शिपकीला खिंड ही महत्वाची आपल्यासाठी, सतलज नदीच्या खोऱ्यामध्ये. कुठे? सतलज नदीच्या खोऱ्यामध्ये ही खिंड आहे. अशा खिंडी असतात बघा, हे असं असतं ते दोन पर्वताच्या मध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे आता अशा खिंडीतून वाहतूक होत असते का? नाही. मग याच्यासाठी त्यांना एक वेगळा मार्ग तयार करावा लागतो. पण आपल्या सैन्यांना अशाच ठिकाणून कधी कधी जावं लागतं. मग ते काय करतात अशा खिंडीमध्ये, याच्यातून मार्ग काढायचा, हा डोंगर फोडायचा असा, ठीक आहे, आणि इथं बनवायचा असा रस्ता. इथं दिलेला असेल कुठेतरी एखादा, हे असा हे असा रस्ता बनवायचा. आता हे काय आहे? खिंड आहे. काय आहे? खिंड. पण याच्यातून जातील का ते? नाही. मग असा रस्ता बनवायचा. आता असा रस्ता मग तुम्ही पायवाटासाठी बनवू शकता किंवा डांबर रोड पण बनवू शकता, आणि बनवावंच लागतील. कोणती खिंड आहे? शिपकीला. खूप महत्वाची खिंड आहे. <clears throat> काय काय दिलेलं आहे? सतलज नदी भारत आणि तिबेटला जोडणारी. कोणाला जोडणारी? भारत आणि तिबेट. ठीक आहे, व्यापाराच्या दृष्टीने महत्वाची. ठीक आहे, समजलं. नेक्स्ट, उत्तराखंड, राजधानी देहरादून. लिपुलेख खिंड कोणती? लिपुलेख. आणि ही आपण म्हणतो ना, ही थोडी खूप महत्वाची आपल्या तीर्थक्षेत्रांसाठी. कोणत्या तीर्थक्षेत्रांसाठी? कैलास मानसरोवर आहे तिकडे. काय आहे? कैलास मानसरोवर. या मानसरोवरापर्यंत पोहोचण्यासाठी या खिंडीचा उपयोग केला जातो. भारत, नेपाळ, तिबेट लक्षात राहू द्या, तिन्ही म्हणजे तिघांना जोडण्याचं काम करते ते. कोणाकोणाला? भारत, नेपाळ आणि तिबेट. कोणती खिंड? लिपुलेख खिंड. ठीक आहे, बघा हे यात्रेकरू चालले, तुम्ही ऐकायच्यात कुठं? नाही. त्याच्यानंतर माना खिंड, भारत आणि तिबेट, अतिउंच वाहनयोग्य खिंडीपैकी एक. आता सगळ्यात मोठी खिंड कोणती होती वाहनांसाठी?
कोणती होती? खारदुंग होती का? हा ठीक आहे. ही पण एक तशीच आहे, एक उंच वाहनांसाठी. कुठे आहे ती? भारत आणि तिबेट संपर्कासाठी इथं दिलेले आहे भारत आणि तिबेट, माना मानापास भारत आणि तिबेट उत्तराखंडमध्ये आहे. आता ह्या फॅक्च्युअल गोष्टी असतात, याला काही बेस नसतो असा की जसं की हिमालय पर्वत कसा तयार झाला आपण सांगू शकतो. ह्या डायरेक्ट डायरेक्ट गोष्टी आहे, फॅक्च्युअल गोष्टी आहे. इथं फक्त चांगलं कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आणि एकदा रिव्हिजन करायचं. नेक्स्ट, नीती खिंड. कोणती नीती? ऐतिहासिक भारत तिबेट व्यापार मार्ग. भारत तिबेट व्यापार मार्ग येतो ऐतिहासिक. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? चमोली जिल्ह्यात. आता एवढं काही लक्षात ठेवू नका, एवढं डीपमध्ये पण प्रश्न येणार नाही तुम्हाला. फक्त एवढं लक्षात ठेवा, नीती खिंड कोणत्या राज्यामध्ये? कोणत्या राज्यामध्ये? उत्तराखंड. आणि कोणाला जोडण्याचं काम करते? भारत आणि तिबेट. नेक्स्ट, जी महत्वाची ती सांगलीच तुम्हाला मी. त्याच्यानंतर सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश. सिक्कीमची राजधानी गंगटोक, अरुणाचल प्रदेशची इटानगर. ठीक आहे, ही आली होती तुम्हाला पेपरला काल पी वाय क्यू मध्ये, आठवतं? हीच होती ना नथुला खिंड. ठीक आहे, ही आहे भारत आणि चीन सीमेवरील प्रसिद्ध खिंड बघा. ठीक आहे, हे डायरेक्ट सीमेवरती आहे तुमच्या. कुठे आहे ती? सिक्कीम, म्हणजे सिक्कीमच्या बॉर्डरवर आहे. कोणाच्या बॉर्डरवर आहे? सिक्कीम. सिक्कीम कोणाचा भाग आहे? भारताचा. म्हणजेच कोणाच्या बॉर्डरवर आली ती? भारताच्या बॉर्डरवर आली. हा पण एक रेशीम मार्ग आहे, म्हणजे दोन आपला हा पण एक नथुला खिंड रेशीम मार्ग झाला. आणि परत कोणती होती एक? कोणती होती? जाऊ द्या, होईल होईल कव्हर होईल सगळं. त्याच्यानंतर शेवटची अजून एक राहिली, सॉरी, झेलेपला खिंड, सिक्कीम ते लासा, चुंबी खोऱ्यातून. आता पुन्हा हे चुंबी खोरं, चुंबी व्हॅली. ठीक आहे, ह्या पण व्हॅल्या पण लक्षात ठेवा. आता दऱ्यांसाठी काही आपण एक एकदा असं वेगळा काही हे आणणार नाहीये, आपण काय म्हणतो त्याला व्हिडिओज. या व्हिडिओमध्ये ज्या ज्या खोऱ्यांचे नाव ऐकले तुम्ही तेच महत्वाचे आहे आपल्याला. एवढे जास्त डीपमध्ये जाण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्टी जर लक्षात ठेवायला गेलं तर भरपूर साऱ्या गोष्टी आहे मग भूगोलमध्ये. ठीक आहे, सिक्कीम ते लासा काय वैशिष्ट्य आहे? चुंबी खोऱ्यातून जाणारी खिंड. कोणती? जेलेपला पास. कोणत्या राज्यामध्ये? सिक्कीम. ठीक आहे, पहिली पण सिक्कीममध्ये होती नथुला, झेलेप झेलेपला पण कुठे आहे? सिक्कीममध्येच आहे. त्याच्यानंतर ही जी खिंड आहे बोमडीला, ही कुठे आहे? अरुणाचल प्रदेश. लष्करी दृष्ट्या अत्यंत महत्वाची. का लष्करी दृष्ट्या अत्यंत महत्वाची? कारण इथं चिकन स्नेकचा भाग आहे. कोणता भाग आहे? चिकन स्नेक. सिलिगुरी कॉरिडॉरचा जो इम्पॉर्टंट भाग आहे तो याच एरियामध्ये, त्याच्यामुळे ही खिंड आपल्यासाठी महत्वाची आहे, अरुणाचल प्रदेश. त्याच्यानंतर बघा हे असे रस्ते बनवतात. ही खिंड आता समजा ही पूर्ण खिंड आहे, ही मोठी पूर्ण काय आहे? खिंड. मग त्या खिंडीतून जाण्यासाठी असा मार्ग बनवावा लागतो. खिंड म्हणजे असं काय नाही तुमची घरासारखी चौकट नाही छोटीशी, मोठ्या दोन पर्वतामध्ये मोठी मोकळी जागा असते, त्याला काय म्हणतो आपण? खिंड.
हा, शेवटची सेला पास. कोणती पास? सेला. अरुणाचल प्रदेशातील, म्हणजे ही पण अरुणाचल प्रदेशातील आहे. आणि तवांग, तवांग जिल्हा कुठं असणार मग? हा, कुठं असणार बरोबर सांगा. तुम्हाला असं वाटत नाही का तो चायनाचा पार्ट असेल म्हणून? ठीक आहे, कुठे जाणार आहे तो? चायनाकडे जाणारी खिंड. ठीक आहे, अतिशय संवेदनशील आहे. आणि इथे सेला सरोवर आहे. कोणतं सरोवर आहे? सेला. सेला पास, सेला सरोवर, सेला पास, सेला सरोवर, लक्षात राहू द्यायचं, अरुणाचल प्रदेश. आपण एकदा शॉर्टमध्ये पटकन बघूया. ठीक आहे, कन्फ्युज नका होऊ. थोडासा हा बोरिंग टॉपिक असतो, कारण जेव्हा केव्हा आपण एखाद्या फॅक्च्युअल गोष्टी बघतो तेव्हा त्या गोष्टी आपल्याला एकदम बोरिंग वाटतात. चला पटापटा. पहिलं कोणते? बनीलाल पास. कुठे आहे? पीर पंजाल. आणि फेमस बोगदा कोणता आहे? जवाहर. आणि कोणत्या स्टेटमध्ये? जम्मू काश्मीर. कोणाला जोडते? जम्मू आणि काश्मीरला. नेक्स्ट, नेक्स्ट कोणती आहे? जोजिला खिंड. कोणाकोणाला जोडते? श्रीनगर आणि लद्दाख. श्रीन श्रीनगर आणि लद्दाख. म्हणजे सरळ सरळ काय सांगू शकता तुम्ही, जम्मू आणि का जम्मू आणि काश्मीरला कोणाशी जोडते? लद्दाखशी. तर तुम्हाला सिट्यात जर विचारला तर सोपं आहे, श्रीनगर, कारगिल, लेह. कशासाठी महत्वाची आहे? जीवनवाहिनी. कोणासाठी? लद्दाखसाठी. नेक्स्ट, लद्दाखमध्ये कोणती सगळ्यात पहिले? उमलिंगला पास. कुठे आहे? जगातील सर्वात उंच मोटर वाहन चालणारी खिंड. जर तुम्हाला फूटमध्ये आलंच तर कोणती? एकोणीस हजार चोवीस. ठीक आहे, जास्त डीपमध्ये याच्यात काही विचारत नाही परत. खारदुंगला कोणती आहे? काय मग वैशिष्ट्य काय आहे? सियाचीनला, म्हणजे सियाचीन सियाचीन पर्यंत जर पोहोचायचं असेल तर ही खिंड सर्वात महत्वाची आहे. आणि हे कुठे आहे? लद्दाखमध्ये. तिथं दोन महत्वाच्या व्हॅली आहे, खोरे कोणते? नुब्रा आणि श्योक. कुठे येते? लद्दाखमध्ये. त्याच्यानंतर काराकोरम. काराकोरम बरोबर, काराकोरममध्ये तिचं महत्व काय आहे? प्राचीन रेशीम मार्ग भारत आणि चीनला जोडते. आणि हे काराकोरम पण कुठे आहे? लद्दाखमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेशमधली पहिली रोहतांग खिंड. आता इथं पण दोन खोऱ्यांना जोडते ती, कुल्लू आणि लाहोल स्पिती. आणि मी याच्याहून एक गोष्ट परत लक्षात काय ठेवायची, कुल्लू आणि लाहोल स्पिती या दोन्ही खोरे कुठे? हिमाचल प्रदेशमध्ये. फेमस कोणता बोगदा आहे? अटल बोगदा. ठीक आहे. त्याच्यानंतर बारालाचा ला खिंड, मनाली आणि लेह मार्ग. कोणता मार्ग? मनाली आणि लेह. ठीक आहे, हिमाचल प्रदेशला लद्दाखशी जोडते. नेक्स्ट शिपकिला, ही महत्वाची आहे. ही रिपिटेटिव्ह प्रश्न म्हणजे क्वेश्चन मध्ये रिपिटेटिव्ह आलेली आहे पीवाय क्यू मध्ये. भारत आणि तिबेट कुठे आहे? भारत आणि तिबेट. कोणती नदी? सतलज.
त्याच्यानंतर उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये कोणती आहे? लिपुलेख. भारत, नेपाळ, तिबेट. काय वैशिष्ट्य आहे? कैलास मानसरोवर यात्रेसाठी वापर. बघा, नेपाळ, इंडिया आणि तिबेट. त्याच्यानंतर माना. काय वैशिष्ट्य आहे सांगा, बोला ना. अति उंच वाहनयोग्य भारत, तिबेट. ठीक आहे, आता तुम्हाला अभ्यास करता करताच गोष्टी कळून जातात की ही खिंड तेवढी महत्वाची नाही बाकी जेवढ्या आहेत. ठीक आहे, अभ्यास करताना ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटतील ते इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला कळतात त्या गोष्टी जेव्हा तुमचा अभ्यास चांगला असतो. आता त्याच्यानंतर नितीखिंड. नितीखिंड कुठे आहे? भारत आणि तिबेट. आता तुम्हालाही माहिती आहे, इथं काही एवढं महत्व वाटून नाही राहिलं आपल्याला, बरोबर आहे. आता तुम्ही जर असे आले समोर, तुम्हाला डायरेक्ट कळून जाईल की ही पास आपल्यासाठी महत्वाची आहे. कोणती पास? नथुला खिंड. अशा असतात गोष्टी डायरेक्ट, म्हणजे तुम्हाला क्लिक होऊन जातं अभ्यास करताना की ही आपल्यासाठी महत्वाची आहे. भारत आणि चीनमधला खिंड आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये, सॉरी कोणत्या राज्यामध्ये? सिक्कीम. नेक्स्ट जेलेपला. ठीक आहे, कुठे आहे ती? सिक्कीममध्येच आहे. सिक्कीम ते लासा मार्ग चुंबी खोऱ्यातून इथं या खिंड. आता इथं दोन गोष्टी लक्षात ठेवायचा, झेलेपला आणि चुंबी खोरे कुठे? सिक्कीममध्ये. ठीक आहे. नेक्स्ट बोमडीला, अरुणाचल प्रदेशातील खिंड, लष्करी दृष्ट्या महत्वाची. ठीक आहे. तवांग कुठे येतो? चायना. तुम्ही काय सांगून राहिले? बरं जाऊ द्या. आणि शेवटची सेला पास. ठीक आहे, ही पण म्हणजे ह्या दोन खिंडी सरळ सरळ अरुणाचल प्रदेश आणि चायनाला जोडण्याचं काम करतात. ठीक आहे, क्लिअर झाल्या या गोष्टी? वाचत चालायचं हळूहळू गोष्टी. ठीक आहे, काही गोष्टी तुम्हाला बे काही गोष्टींना बेस असतो, काही गोष्टींना बेस नसतो, पण जेव्हा जेव्हा आपण अशा गोष्टी बघणार त्या सगळ्या फॅक्च्युअल बेस्ड गोष्टी असणार, याला लागेल रिपिटेटिव्ह रीडिंग. मग आता काय करायचं शेवटी जाता जाता, जसं मी काल तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलं होतं, तुम्हाला जवळपास एक चित्रकलेची वही घेणंच आहे. एक चित्रकलेची वही घ्या, हिमालयापासून पहिले भारत चालू करा. काय चालू करा? भारत. भारताचे कॉर्डिनेट लिहा, वरचा आणि खालचा, इकडला इकडला, इकडचं दक्षिणेचं दक्षिणेचं सर्वात लांब टोक, उत्तरेचं सर्वात लांब टोक, पश्चिम पूर्व पहिल्या पेजवर ते, दुसऱ्या पेजवर हिमालय घ्या. काय घ्या? हिमालय. हिमालयाचं कसं घ्या कन्व्हर्जन? उत्तर दक्षिण. तिसऱ्या पेजवर काय घ्या? नदी वाईज, पूर्व पश्चिम. त्याच्यानंतर चौथ्या पेजवर शिखरं टाका. किती शिखर आहे? चौदा. पाचव्या पेजवर काय टाका? खिंड टाका. असाच अभ्यास करावा लागणार, नाहीतर हे तुम्ही जर पाठ करायचं म्हणलं तर पाठ होणार नाही, कारण व्हिज्युलाइज गोष्टी तेव्हाच क्लिक होतात. माइंडला सवय पडते, आपल्या माइंड बघतो काराकोरम, काराकोरम म्हणजे इकडे, म्हणजे तुमचे इकडचे स्टेट ऑप्शन मधले डायरेक्ट काय होऊन जातात? कट होऊन जातात. कालचा एक क्वेश्चन आठवतो का तुम्हाला? एक क्वेश्चन होता काल काहीतरी, एक काहीतरी विचारलं होतं, हेच हाच प्रश्न होता वाटतं नथुला पासचा, हाच प्रश्न होता. आणि तुम्हाला दुसरे काय खालचे स्टेट विचारले होते. मग आपण जर थोडं वाचलेलं असलं नथुला की या या सीमेवरती आहे गड्या, मग खालचे दोन स्टेट तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट कट करू शकता. भूगोलचा अभ्यास केव्हाही पुस्तकाच्या बाहेरूनच करायचा. पुस्तकाच्या बाहेरून म्हणजे कवर पाहिजे का पुस्तकाची? मग आता तुम्हाला जर म्हटलं मी सपोज फॉर एक्झाम्पल जर म्हटलं तुम्हाला गोदावरी नदीचा अभ्यास करायचा, मग गोदावरी नदी काढा अशी कोणत्या कोणत्या राज्यातून जाते, तिच्या उत्तरेकडील उपनद्या बघा, तिच्या दक्षिणेकडील उपनद्या बघा, असं लिहा आणि ते व्हिज्युलाइज करा. भू आपला जो जिओग्राफीचा अभ्यास आहे तुम्हाला असाच करावा लागेल. ठीक आहे, क्लिअर झालं सगळं? उद्या आपलं राहणार आहे, उद्या दोन लेक्चर राहतील आपले तीस तीस मिनिटाचे, थोडा गॅप देऊ तुम्हाला. पहिलं राहील उरलेले सर्व पर्वत भारतातले, ठीक आहे, आणि दुसरं राहील पठार, समजलं ना, पर्वत आणि पठार. तर एक पर्वताचा राहील आणि एक पठाराचा राहील, म्हणजे पाचवा आणि सहावं लेक्चर सोबतच राहील उद्या, कळालं का? आणि उरलेला मग शेवटचा भाग उरतो आपला एक कोस्टल, म्हणजे काय किनारे, वेस्ट कोस्ट ईस्ट कोस्ट, पश्चिम आणि पूर्व जे काही किनारे आहे ते बघू. म्हणजे जवळपास आपला जो इम्पॉर्टंट भाग आहे तो सगळा काही क्लिअर होऊन जाईल. चालेल, जय श्रीकृष्ण.